नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे चंपाका वनस्पती. आजचा व्हिडिओ चंपाका वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला चंपाकाचे रोप कसे लावू शकतो हे सांगणार आहोत. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग चंपाका वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. चंपाका हा आश्चर्यकारकपणे जुन्या आणि वैचित्र्यपूर्ण मॅग्नोलिया वंशाचा एक भाग आहे. मॅग्नोलियाची फुले नेहमी फांद्यांच्या अगदी टोकाशी विकसित होतात आणि ते पातळ कपासारखे दिसतात. प्रत्येक फुलाला सहा ते बारा पाकळ्या असतात आणि पांढऱ्या ते पिवळ्या रंगाचे विविध रंग तसेच गुलाबी आणि जांभळ्या रंगाच्या सर्व छा दाखवतात. बागेतील सर्वात सुरुवातीच्या फुलांपैकी एक मॅग्नोलिया ब्लॉसम हे लवकर वाढणाऱ्या कीटकांसाठी, विशेषतः बीटलसाठी परागकणांचा एक महत्त्वाचा पुरवठा आहे. वाढत्या हंगामाच्या सुरुवातीस ते वारंवार फुलतात. बागेतील पक्षी देखील त्यांच्या शाखांमध्ये आश्रय मिळवू शकतात. मॅग्नोलिया चंपाका सामान्य नाव. मॅग्नोलिया चंपाकाच्या सामान्य नावांमध्ये सपू, चंपक, पिवळा चंपाका, नारंगी चंपक इत्यादींचा समावेश होतो. चंपक बागेला विविधता देते आणि इतरत्र वारंवार कमी रंग असताना वसंत ऋतूच्या सुरुवातीस मध्यभागी येते. लहान आणि मोठ्या दोन्ही जागांसाठी ते योग्य आहे. याबद्दल वाचा मॅग्नोलिया लिलीफ्लोरा. मॅग्नोलिया चंपाकाबद्दल तथ्य. सामान्य नाव चंपाच, चंपक, पिवळा चंपाच, केशरी चंपाच, सपू. कुटुंब मॅग्नोलियासी. मुळे इंडोमलयन क्षेत्र रवी. सूर्यप्रकाशाचा पूर्ण संपर्क. जीवनचक्र बारमाही. वनस्पती आकार शंकूच्या आकाराचे. पसंतीचे हवामान उष्णकटिबंधीय. पाणी प्राधान्य मध्यम पाणी पिण्याची. मॅग्नोलिया चंपाका कसा वाढवायचा? जर तुम्ही विचार करत असाल तर बियाण्यांपासून सुगंधी चंपाचाची लागवड करणे व्यवहार्य आहे.
तुमच्या रस्त्यावर किंवा स्थानिक उद्यानात चंपाकाची सुगंधी झाडे असल्यास हे लक्षणीय सोपे आहे. फळे निवडून तुम्ही बियापासून चंपाका मॅग्नोलियाची लागवड सुरू करू शकता. शरद ऋतूतील पिकल्यानंतर झाडाची काही फळे घ्या. एकदा ते बियाणे उघडण्यासाठी विभाजित झाल्यानंतर त्यांना कोरड्या जागी ठेवा. हलके वाळू खाली करण्यासाठी पेपर वापरा आणि बियांमध्ये लहान चाकू काढा. त्यानंतर त्यांना दुप्पट आकारासाठी चोवीस तास गरम पाण्यात भिजवू द्या. लागवडीपूर्वी बियाण्यांना बुरशीनाशक लावल्यास चंपाकाच्या रोपांची काळजी घेणेही सोपे होईल. मॅग्नोलिया चंपाकाची काळजी कशी घ्यावी? तुम्हाला सुवासिक चंपाका झाडांच्या सांस्कृतिक गरजांबद्दल जाणून घ्या, जर तुम्हाला त्यांची वाढ करण्यात रस असेल. जरी ते लवकर सूर्यप्रकाश असलेले ठिकाण पसंत करतात, तरी ते अक्षरशः कोणत्याही मातीत टिकून राहू शकतात आणि सावली सहन करू शकतात. चंपाच्या झाडांची प्रथम निगा राखताना भरपूर पाणी लागते. जोपर्यंत तुमची रोपे तयार होत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्यांना वारंवार आणि उदारपणे सिंचन केले पाहिजे. त्यानंतर तुम्ही त्यांना कमी पाणी देऊ शकता. कडकपणा आणि पाणी. लवकर फुलांच्या कळ्यांना इजा होऊ नये म्हणून चंपकला त्याच्या इष्टतम सौम्य ते उबदार तापमानात ठेवा. बहुसंख्य प्रजाती कठोरता झोन चार ते नऊ मध्ये हवामान सहन करू शकतात. चंपक लहान असताना, नव्याने लावलेली झाडे किंवा दुष्काळ असतानाच त्यांना सिंचनाची गरज असते. तुमच्या झाडाच्या पायथ्याशी पसरलेला पालापाचोळा देखील ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करेल. सूर्यप्रकाश. तुम्हाला तुमचा चंपक कुठे ठेवायचा आहे याचा विचार करण्याचा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. जरी ते थंड तापमानात टिकून राहू शकत असले तरी संपूर्ण उन्हाळ्यात संरक्षणासाठी ते बागेत काही अंशी सावलीसह सनी ठिकाण पसंत करतात. माती. तुम्ही चिकणमाती किंवा खडू सारख्या अल्कधर्मी मातीत लागवड करत असल्यास चंपक आम्लयुक्त मातींना अनुकूल आहे हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. आंबटपणा वाढवण्यासाठी चंपक लावण्यापूर्वी पीटचा थर घाला. पृथ्वी सतत ओलसर असलेल्या प्रदेशातही, विशेषतः संपूर्ण हिवाळ्यात चंपक कॉम्पॅक्ट समृद्ध माती आनंदाने सहन करू शकते. खत. वसंत ऋतूमध्ये झाडाच्या पायावर सेंद्रिय खत घाला. तुमच्या चंपकला वर्षाच्या या वेळी अतिरिक्त नायट्रोजनची आवश्यकता असेल कारण ते नुकतेच पाने तयार करू लागले आहे.
या ऊर्जा वाढीमुळे झाडे हंगामात थोड्या वेळाने फुलू शकतात. त्यामुळे वाळलेल्या रक्ताच्या जेवणाप्रमाणे नायट्रोजनयुक्त खतांचा सल्ला दिला जातो. वर्षाच्या उत्तरार्धात चंपकला हलक्या खताचा फायदा होतो, खासकरून जर तुमच्या ठिकाणी वाढीच्या काळात भरपूर पाऊस पडत असेल. हे जमिनीतील आवश्यक पोषक तत्वे पुन्हा भरण्यास मदत करते. पोटॅशियम समृद्ध खत वापरण्याची ही वर्षाची वेळ आहे, जसे की पोटॅश, जे हिवाळ्यासाठी झाड सुप्त होण्यापूर्वी शरद ऋतूमध्ये लागू केले जाऊ शकते. चंपाका कशासाठी वापरतात? शोभेच्या वनस्पती म्हणून उगवलेल्या मॅग्नोलिया चंपाका वनस्पतीमध्ये सुगंधी फुले असतात जी गुंजारव पक्षी आणि फुलपाखरांना आकर्षित करतात. सुगंधी द्रव्ये आणि एअर फ्रेशनर बनवण्यासाठी वापरला जातो, तर मॅग्नोलिया चंपाकाची फुले पाण्याच्या भांड्यात ठेवून घराच्या सजावटीसाठी वापरली जातात. डोळ्यांना आल्हाददायक दिसण्यासोबतच ते घरात चांगला सुगंधही पसरवतात. मॅग्नोलिया चंपाकाचे औषधी उपयोग. डायसुरिया उपचार. मॅग्नोलिया चंपाका विषारी नसल्यामुळे फ्लॉवर आणि त्याचा रस दिवसातून दोनदा सेवन केल्याने लघवी करताना त्रास किंवा वेदना जाणवणाऱ्यांना आराम मिळेल. मिशेलिया चंपाका लघवीच्या प्रवाहाला चालना देण्यासाठी मदत करते. संक्रमणांवर उपचार करते. मॅग्नोलिया चंपाकाचे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म संक्रमणास प्रतिबंध करण्यास मदत करतात. या कारणास्तव तसेच त्याच्या उत्कृष्ट वासामुळे हिंदू त्यांची पूजा करतात. शुक्राणुजननास प्रोत्साहन देते. मेयोसिस ही एक प्रक्रिया आहे ज्याद्वारे गेमेट तयार होतात. स्पर्मेटोजेनेसिस ही मेयोसिसची प्रक्रिया आहे ज्यामुळे शुक्राणूंची निर्मिती होते. गोल्डन चंपा वृक्ष शुक्राणुजनन संबंधित पेशी विभाजन प्रक्रियेस सुलभ करते. आठवड्यातून एकदा पानांचा अर्क घेतल्याने शुक्राणूंची संख्या वाढते. हृदयासाठी चांगले. मॅग्नोलिया चंपाका हृदयासाठी फायदेशीर आहे कारण ते कोलेस्टेरॉलवर कार्य करते आणि रक्ताभिसरणातून साफ करते. हे हृदयाच्या कार्यास प्रोत्साहन देते आणि रक्त निरोगी बनवते. मॅग्नोलिया चंपाका ही घरगुती वनस्पती आहे का? होय, तुम्ही तुमच्या घराबाहेर सुवासिक फुलांची रोपे लावू शकता, जसे की मॅग्नोलिया चंपाका, ज्याला भाग्यवान मानले जाते. मॅग्नोलिया चंपाकाचा वास कसा आहे? मूळ भारतातील मॅग्नोलिया चंपाकामध्ये कस्तुरीच्या टोनसह फळ आणि फुलांचा वास आहे.
मॅग्नोलिया चंपाकाचा स्वर लिलाक, नारंगी आणि चमेली फुलांचे संयोजन आहे. मॅग्नोलिया चंपाकाचे हे चपखल वैशिष्ट्य ते परफ्यूमसाठी अतिशय वापरण्यायोग्य बनवते. मॅग्नोलिया चंपाका परफ्यूम्स, मिस्ट्स आणि एअर फ्रेशनर्समध्ये मोठ्या प्रमाणावर वापरले जाते कारण त्याच्या अद्भुत वासामुळे. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी चंपाच रोप. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.